अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वामी म्हणत आहेत, काळजी करणे थांबवा. पुढील पाच मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. फक्त डोळे बंद कर आणि आराम कर. देव तुम्हाला मार्गदर्शन देईल आणि मार्ग दाखवेल. ही देवाच्या शब्दावर विश्वास ठेवलास ते पूर्ण होईल. देवावर विश्वास असल्यास आत्ताच हा भक्तिमय संदेश लाईक करा. कमेंटमध्ये देव महान आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. तुमचा प्रकाश लोकांसमोर असा चमकू द्या की ते तुमची चांगली कामे पाहू शकतील आणि तुमच्या स्वर्गातील पित्यांचे गौरव करतील. तुमच्यात झालेले बदल लोकांना पाहू द्या, जेणेकरून त्यांना तुमची चांगली कामे दिसतील आणि ते तुमच्या देवाची स्तुती करतील. तू जगाचा प्रकाश आहेस हे विसरू नकोस, कारण डोंगरावर अस्तित्वात असलेले शहर कुणापासून लपून राहू शकत नाही. लोक दिवा लावून भांड्याखाली ठेवत नाही, त्याऐवजी त्याच्या स्टँडवर ठेवतात आणि ते घरातील सर्वांना प्रकाश देते. याप्रमाणे तू प्रकाश आहेस हे लक्षात ठेव. तुमचे डोके वर ठेवा. देव त्याच्या सर्वात बलवान सैनिकांना त्यांचा सर्वात कठीण लढाया देतो. लढाईतून मार्ग कठीण सैनिक तयार करतो. देव आज तुला म्हणताय, माझ्यासाठी काहीही अशक्य नाही. माझ्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा आणि विश्वास ठेवा, मी तुमच्या आयुष्यात काम करत आहे, दरवाजे उघडत आहे आणि तुम्ही कल्पनाही करू शकत नाही त्या पलीकडे आशीर्वाद आणत आहे. खंबीर रहा, कारण मी तुमच्याबरोबर आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. घाबरू नकोस, कारण मी तुझा देव आहे. मी तुला बळ देईन आणि तुला मदत करीन. आपले जीवन पैशाच्या प्रेमापासून मुक्त ठेवा आणि आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी राहा, कारण देवाने सांगितले आहे, मी तुला कधीही सोडणार नाही. जेव्हा तुम्हाला काय करावे कळत नाही तेव्हा एकच करा, ते म्हणजे प्रयत्न करणे सोडू नका.
जर तुम्ही अपयशाकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला यश कधीच मिळणार नाही. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काहीजण आपल्या बोटही दाखवतील. हेही स्वीकारावं लागते. क्योंकि जब तक है जिंदा तब तब तक है निंदा. देव म्हणतो, तुझ्या अंतरात्म्यात आहे, मी तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवेन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. तुझी फसवणूक होऊ देणार नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका. कोणी नावे ठेवली तर थांबायचे नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. जीवनाच्या वाटेवर अडचणी आल्यास त्यांना तुमच्या कष्टांची साथ मिळेल. ध्येय आणि कठोर परिश्रमाने प्रत्येक अडचण तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. संकटातून संधीचा जन्म होतो. आयुष्यातील प्रत्येक संकट ही एक नवीन शिकवण आहे, जी तुम्हाला अधिक मजबूत बनवते. ध्येय ही सर्व कठीण परिस्थितीत स्थिर राहण्याची कला आहे. ध्येयाने वाट पाहणाऱ्यांना अखेर यशाची साथ मिळते. देव म्हणतो, तुम्हाला नेहमी योजनेची गरज नसते. कधीकधी तुम्हाला फक्त श्वास घ्यावा लागतो. विश्वास ठेवा, जाऊ द्या आणि काय होते ते पहा. चमत्कार तुमची वाट पाहत आहे. तुमचा चेहरा नेहमी सूर्यप्रकाशाकडे ठेवा आणि सावळ्या तुमच्या मागे पडतील. परिपूर्ण नसणे ठीक आहे, चुका करणे ठीक आहे. जे तुम्ही केले नव्हते ते करायला हरकत नाही, कारण जर तुम्ही त्या गोष्टी केल्या नाहीत तर तुम्ही कधीच वाढणार नाही. तुम्ही स्वतःला सांगावे, ते कितीही कठीण असले तरी किंवा कितीही कठीण झाले तरी मी ते करणारच आहे. नेहमी कठोर परिश्रम करा आणि तुम्ही जे करता त्याला मजा करा, तेव्हाच तुम्ही अधिक यशस्वी व्हाल. तुम्हाला ते करायचे आहे. तुम्हाला सुरुवात करण्यासाठी उत्तम असण्यासाठी गरज नाही, पण तुम्ही उत्तम होण्यासाठी सुरुवात केली पाहिजे. काही लोक सुंदर जागा शोधतात तर काही लोक जागा सुंदर करतात. तुम्हाला जागा सुंदर करणाऱ्यांमधले बनायचे आहे. आयुष्यातील आव्हाने तुम्हाला अर्धांगवायू करू शकत नाही. बलवान व्हा, निर्भय व्हा, सुंदर व्हा आणि विश्वास ठेवा की जेव्हा तुमच्याकडे योग्य लोक असतील तेव्हा काहीही शक्य आहे. ते तुम्हाला तुम्ही कोण आहात हे शोधण्यात मदत करतात. तुम्ही किती दूर आला आहात हे कधीही विसरू नका. आपण मिळवलेले सर्व काही आपण हे करू शकत नाही असे वाटत असताना देखील आपण सर्व दिवस पुढे ढकलले आहे. कितीही कठीण असले तरीही तुम्ही सर्व सकाळी अंथरुणातून उठलात. प्रत्येक वेळी तुम्हाला हार मानायची होती, पण तुम्ही आणखी एक दिवस केला. वाटेत तुम्ही कितीही सामर्थ्य विकसित केले आहे हे कधीही विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.